नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. एखाद्याची अत्यंत निर्दयपणे हत्या करायची आणि नंतर त्याचं रक्त दाखवून सगळ्या जगाला धमकवायचं, ही माफियांची कार्यपद्धती आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump सध्या माफियांसारखेच वागताना दिसत आहेत. आधी त्यांनी व्हेनेझुएलाचे राष्ट्राध्यक्ष निकोलस मदुरो यांची त्यांच्या पत्नीसह गठडी वळली आणि त्याच्यानंतर त्यांनी मेक्सिको आणि कोलंबियाला धमकी दिली. मेक्सिकोकडे जगातली सगळ्यात जास्त चांदी आहे, व्हेनेझुएलाकडे सगळ्यात जास्त तेल आहे. अमेरिकेवर कर्जाचा पाश सध्या आवळत चाललेला आहे आणि हा पाश ढिला करण्यासाठी Donald Trump आज घडीला कोणत्याही देशाची लूट करू शकतात. त्यांनी भारताला सुद्धा धमकी दिलेली आहे. अमेरिकेचा व्हेनेझुएलामध्ये व्हिएतनाम होणार याच्याबद्दल माझ्या तरी मनात शंका नाहीये. तिसऱ्या महायुद्धाची नांदी झालेली आहे. संपत्तीचा वापर शस्त्रांसारखा केला जातोय, चलनाचा वापर शस्त्रांसारखा केला जातोय. या महायुद्धामध्ये जगातील बड्या शक्ती आधीच सामील झालेल्या आहेत. अमेरिकेवर आज मितीला जवळजवळ अडतीस ट्रिलियन डॉलरचं कर्ज आहे. या कर्जाच्या व्याजापोटी अमेरिकेला दरसाल एक पॉईंट दोन ट्रिलियन चुकवावे लागतात, म्हणजे त्यांच्या संरक्षण बजेटपेक्षा जास्त रक्कम. कर्जाचा हा पाश अमेरिकेच्या भोवती आवळत चाललेला आहे. अमेरिकेची प्रचंड घुसमट होते आणि या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump प्रचंड धडपड करतायत. सौदी अरेबियाकडे जेवढं तेल आहे त्याच्यापेक्षा जास्त तेल व्हेनेझुएलाकडे आहे आणि म्हणूनच त्यांनी व्हेनेझुएलामध्ये अमेरिका धार्जिणी राजवट येईल या दिशेने पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. मादुरो यांचा काटा काढण्याच्या मागे अनेक कारण आहेत. एकतर मादुरो यांचं जे सरकार होतं ते कम्युनिस्ट धार्जिणं होतं. मादुरो यांच्या आधी जे राष्ट्राध्यक्ष होते त्यांनी अमेरिकी कंपन्यांना व्हेनेझुएलाची दारं बंद करून टाकली होती. या कंपन्यांना व्हेनेझुएलाच्या बाहेर हकललं होतं. डी डॉलरायझेशनला मादुरो यांचा पाठिंबा होता. व्हेनेझुएलाचे तेल चीनला जात होतं, म्हणजे त्यांच्यावर निर्बंध लादण्याच्या आधी, आणि या तेलाचे जे व्यवहार आहेत ते युआनमध्ये होत होते. मादुरो यांना सत्तेवरून खाली खेचल्यानंतर अमेरिकेची समस्या संपेल अशी शक्यता दूरदूरपर्यंत दिसत नाहीये. ज्या प्रकारे मादुरो यांना हातात बेड्या घालून डोळ्यावर पट्टी बांधून अमेरिकेमध्ये जबरदस्तीने नेण्यात आलं, त्यामुळे संपूर्ण जगामध्ये अस्वस्थता आहे. व्हेनेझुएलाची जनता याला अपवाद असण्याची अजिबात शक्यता नाहीये. कारण समजा मादुरो दोषी असेल, त्यांनी काही गुन्हेगारी स्वरूपाच्या कारवाया केल्या असतील तर त्यांना शिक्षा देण्याचा जो अधिकार आहे तो त्या देशाच्या सरकारला आहे, त्या देशाच्या न्यायव्यवस्थेला आहे. अमेरिकेला तर अजिबातच नाहीये, कारण व्हेनेझुएला हा सार्वभौम देश आहे. समजा आपल्या देशामध्ये सगळ्यात तिरस्काराला प्राप्त असलेला राजकीय नेता कोण, तर राहुल गांधी. राहुल गांधी यांच्यावर जर भविष्यामध्ये कारवाई झाली तर या देशाचं न्यायालय करेल, या देशाची कायदा सुव्यवस्था करेल. ती कारवाई करण्याचा अधिकार चीन किंवा पाकिस्तानला किंवा अमेरिकेला कोणीही दिलेला नाहीये. तसंच आहे मादुरो यांच्या विरोधाची कारवाई करण्यात आलेली आहे. त्या कारवाईमुळे जनतेमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. अमेरिकेच्या या कृतीच्या विरोधात व्हेनेझुएलामधून विरोधाचे आवाज उठायला सुरुवात झालेली आहे. व्हेनेझुएलाचे संरक्षण मंत्री व्लादिमीर पाद्रिनो लोपेज यांनी ट्रम्प यांची चांगलीच खरडपट्टी काढलेली आहे. अमेरिकेने केलेली कारवाई ही गुन्हेगारी स्वरूपाची असून व्हेनेझुएलाच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करण्यासाठी व्हेनेझुएलाचं लष्कर सज्ज आहे, अशा प्रकारचा इशारा लोपेज यांनी दिलेला आहे. मादुरो यांच्या कार्यकाळामध्ये उपराष्ट्राध्यक्ष असलेल्या डेल्सी रॉड्रिग्स यांचं नाव ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्षपदासाठी सुचवलं होतं. त्यांना मात्र लोपेज यांनी राष्ट्राध्यक्षपदासाठी पाठिंबा दिलेला आहे. व्हेनेझुएलावर अमेरिकेने जी काही कारवाई केली त्याचा सगळ्यात मोठा झटका बसलेला आहे चीनला. चीनने या कारवाईचा जोरदार विरोध केलेला आहे आणि जगभरामधून अमेरिकेचा जो प्रखर विरोध होतोय त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा आवाज जर कोणाचा असेल तर तो चीनचा आहे. आणि याचं कारण स्पष्ट आहे. व्हेनेझुएलामध्ये चीनची जवळजवळ शंभर अब्ज डॉलर इतकी गुंतवणूक आहे आणि असं म्हटलं जात होतं की व्हेनेझुएलावर चीनची जी पकड आहे ती अधिक अधिक मजबूत होत होती. या तेलावर चीनची पकड मजबूत होत होती आणि ही पकड मोडून काढण्यासाठी ट्रम्प यांनी व्हेनेझुएलावर कारवाई केली, मादुरो यांची सत्तेवरून उचलबांगडी केली आणि त्यांना उचलून थेट अमेरिकेला घेऊन गेले. चीनने पाकिस्तानमध्ये जवळजवळ साठ अब्ज डॉलरची गुंतवणूक केलेली आहे. यातली बरीच गुंतवणूक चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरसाठी झालेली आहे, परंतु याच्यापेक्षा सुद्धा जास्त गुंतवणूक चीनने व्हेनेझुएलामध्ये केलेली आहे, कारण व्हेनेझुएलाकडे प्रचंड प्रमाणामध्ये तेल आहे. चीनने अमेरिकेचा निषेध केलेला आहे. हा निषेध शाब्दिक असला तरी अगदी तिखट शब्दात केलेला आहे. चीनने अमेरिकेकडे मागणी केलेली आहे, ट्रम्प यांच्याकडे मागणी केलेली आहे की त्यांनी मादुरो यांची तात्काळ सुटका करावी, कारण जर अमेरिकेने व्हेनेझुएलावर कब्जा घेतला तर चीनची शंभर अब्ज डॉलरची जी गुंतवणूक आहे ती पाण्यात जाण्याची शक्यता आहे आणि चीन कोणत्याही परिस्थितीमध्ये या गुंतवणुकीवर पाणी सोडेल अशी शक्यता नाहीये. रशियाने सुद्धा अमेरिकेच्या कृतीचा विरोध केलेला आहे. रशियाने असं म्हटलंय की अमेरिकेची कृती ही आंतरराष्ट्रीय कायद्याचा भंग आहे आणि दोन्ही देशांनी चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवावा. चीनची प्रतिक्रिया असो किंवा रशियाची प्रतिक्रिया असो, दोन्ही प्रतिक्रिया शाब्दिक आहेत. दोन्हीपैकी कोणत्याही देशाने अमेरिकेला धमकी देण्याचा प्रयत्न केलेला नाहीये. म्हणजे अमेरिकेने जर मादुरो यांची सुटका केली नाही तर आम्ही तुमच्यावर क्षेपणास्त्र डागू, आम्ही तुमच्यावर हल्ला करू, आम्ही अमुक करू, आम्ही तमुक करू, अशी कोणत्याही देशाची शब्दरचना नाहीये. दोन्ही देश अमेरिकेला समजावण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचे शब्द जरी तिखट असले तरी त्याच्यामध्ये आक्रमकपणा अजिबात दिसत नाहीये. सगळ्या जगाला हे कळून चुकलेलं आहे की अमेरिका हा प्रचंड कर्जबाजारी झालेला देश आहे. नोटा छापून हा देश आपलं अर्थकारण सावरण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे ही बाब स्पष्ट आहे की अमेरिकेने व्हेनेझुएलावर जी कारवाई केलेली आहे ती केवळ आणि केवळ तेलासाठी केलेली आहे. जगाला हे कळलं आहे. त्यामुळे अमेरिकेचे जे राजकीय नेते आहेत ते या प्रकरणामध्ये सारवासारव करण्याचा प्रयत्न करतायत. ते असं म्हणतायत की अमेरिकेकडे स्वतःचं प्रचंड तेल आहे. म्हणजे अमेरिकेचे secretary of state Marco Rubio यांचं हे विधान आहे. ते असं म्हणाले की अमेरिकेकडे स्वतःचं भरपूर तेल आहे, त्यांना व्हेनेझुएलाच्या तेलाची गरज नाही आहे, परंतु आम्ही पूर्णपणे काळजी घेऊ की व्हेनेझुएलाचं हे जे तेल आहे ते शत्रू देशांच्या हातात पडणार नाही. म्हणजे अमेरिकेचे जे तथाकथित शत्रू आहेत, चीन आहे, रशिया आहे, त्यांच्या हाती हे तेल पडू नये असा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. आता संबंध काय, तेल व्हेनेझुएलाचं आहे, ते कोणाला द्यायचं याचा निर्णय सुद्धा व्हेनेझुएलाला करायचा आहे, परंतु अमेरिकेची दादागिरी आहे.
मी तुम्हाला सांगितलं ना की Donald Trump हे माफिया बनलेले आहेत आणि ते ठरवत आहेत की तुमचं तेल कोणाला द्यायचं, तुमची चांदी कोणाला द्यायची, तुमचे रेअर अर्थ कोणाला द्यायचे. आणि मागे चीनने अमेरिकेचे जे हात पिरकळले होते ते अगदी योग्य केलं होतं, कारण चीनने स्पष्ट केलंय की आमच्या देशाची साधन संपत्ती आहे ती कशी द्यायची, कोणाला द्यायची, किती द्यायची हे आम्ही ठरवणार, तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे. अमेरिकेने व्हेनेझुएलाचा घास गिळण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु रशिया आणि चीन हे दोन असे देश आहेत ज्यांनी ट्रम्प यांचं नरडं आवळून धरलेलं आहे आणि ते पूर्णपणे प्रयत्न करतील की हा जो घास त्यांनी गिळलेला आहे तो त्यांना उकावा लागेल, तो त्यांच्या पोटापर्यंत कधी जाणार नाही, त्यांना कधीही पचणार नाहीये. आणि त्यामुळे चीन आणि रशियाने उघड विरोध केलेला आहे, परंतु आक्रमक कारवाई केलेली नाहीये. ही जी कारवाई आहे ती व्हेनेझुएलाला अंतर्गत पाठिंबा देऊन हे दोन्ही देश निश्चितपणे करणार आणि अमेरिकेची ही खेळी उधळून लावणार, याच्याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाहीये. बरं, व्हेनेझुएलाचं तेल आता समजा अमेरिकेच्या पदरामध्ये पडणार आहे, परंतु त्याच्यामुळे अमेरिकेचा प्रश्न सुटत नाहीये, कारण व्हेनेझुएलाचं जे तेल आहे ते जगाच्या बाजारपेठेमध्ये दोन हजार एकोणीस पासून नाहीये. कारण एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये अमेरिकेने व्हेनेझुएलाच्या तेलावर निर्बंध लादले होते. व्हेनेझुएलाचं तेल जगात कोणत्याही देशाला विकण्यास बंदी घातली होती. त्याच्यानंतर हे तेल जगाच्या बाजारपेठेमध्ये नाहीये. म्हणजे चोरून चोरून जे काही विकलं जातंय ते सोडून द्या, परंतु उघडपणे व्हेनेझुएला आपलं तेल जगाच्या बाजारपेठेमध्ये विकू शकत नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. तरी सुद्धा जगामध्ये तेलाच्या ज्या किमती आहेत त्या अत्यंत स्थिर आहेत, अत्यंत खाली आलेल्या आहेत, कारण रशियाने मुबलक प्रमाणामध्ये जगाला तेल विकलेलं आहे. भारत हा जगातला दुसऱ्या क्रमांकाचा तेलाचा आयातदार आहे आणि भारत रशियाकडून भरभरून तेल विकत घेतोय, अत्यंत स्वस्तात तेल विकत घेतोय. त्याच्यामुळे जगामध्ये अशाही तेलाच्या किमती खूप खाली आलेल्या आहेत, तेल खूप स्वस्त आहे. भारताचं जे अर्थकारण आहे मजबूत झालेलं आहे, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण रशियाचं स्वस्त तेल भारताला मिळत आहे आणि अमेरिकेला नेमकं हेच नको आहे. रशियाचं तेल भारताने विकत घेण्यास अमेरिकेचा विरोध आहे. ट्रम्प यांनी आपला हा विरोध शंभर वेळा बोलून दाखवलेला आहे, परंतु भारत मनावर घ्यायला तयार नाहीये. ट्रम्प यांची इच्छा आहे की अमेरिकेचं तेल भारताने विकत घ्यावं, परंतु भारत ते सुद्धा मनावर घ्यायला तयार नाहीये. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एकाची निर्दयपणे हत्या करायची आणि त्याचं रक्त जगाला दाखवून जगाला धमकवायचं. ट्रम्प सध्या जगाला धमकवण्याचं काम करतायत आणि ते भारताला सुद्धा धमकवण्याचं काम करतायत. त्यांनी वॉशिंग्टनवरून फ्लोरिडाला जाताना एअरफोर्स वनच्या विमानातून ते जात होते आणि या प्रवासाच्या दरम्यान त्यांनी भारताच्या बाबत काही विधानं केलेली आहेत. त्यांनी असं म्हटलंय की भारत रशियाकडून जी तेल खरेदी करतो त्याच्यामुळे मी नाराज आहे, मी नाखुश आहे, हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना माहिती आहे आणि त्यांनी मला खुश करण्याची गरज आहे. त्यांनी खुश करण्याची गरज आहे म्हणजे काय, त्यांनी रशियाचं तेल बंद करायचं आणि अमेरिकेकडून तेल खरेदी सुरू करायची, ही ट्रम्प यांची इच्छा आहे आणि ती त्यांनी पुन्हा एकदा बोलून दाखवलेली आहे. खरं तर व्हेनेझुएला आणि अमेरिकेमध्ये जे लफडं झालेलं आहे त्याचा भारताशी काही संबंध नाहीये, परंतु ट्रम्प आता इतके आक्रमक झालेले आहेत की जगातल्या प्रत्येक देशाला ते धमकावत सुटलेले आहेत. भारताला सुद्धा त्यांनी धमकी दिलेली आहे. त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलंय, जर तुम्ही रशियाकडून तेल विकत घेणं बंद नाही केलं तर तुमच्यावर जे टेरिफ आम्ही लादलेलं आहे ते टेरिफ आम्ही पुन्हा वाढवू. म्हणजे ट्रम्प यांनी आता ठरवलेलं आहे जगातल्या सगळ्या देशांना टाचेच्या खाली घ्यायचं आणि जे देश सरळ सरळ टाचेच्या खाली यायला तयार होणार नाही आहेत त्यांच्यावर कारवाई करायची, त्यांना चिरडून टाकायचं. ट्रम्प यांनी भारताच्या बाबत जी जी विधानं केलेली आहेत ती जुनी विधानं नाही आहेत. चार जानेवारी रोजी म्हणजे काल वॉशिंग्टन येथून फ्लोरिडाला जाताना ट्रम्प यांनी ही सगळी विधानं केलेली आहेत. सगळ्या जगातल्या घडामोडींवर एक नजर टाकली तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की सध्या जो देशादेशांमध्ये झगडा चालू आहे, जो संघर्ष चालू आहे, तो सगळा संघर्ष साधन सामग्रीचा संघर्ष आहे. पूर्वी जगामध्ये प्रत्येक देशाकडे ज्या वस्तू होत्या, जे जे साधन सामग्री होती त्याची देवाणघेवाण व्हायची. आता काय झालं की प्रत्येक देशाकडे जी साधन सामग्री आहे ती जर त्याच देशाकडे आहे किंवा मोठ्या प्रमाणात त्याच देशाकडे आहे तर तो त्या साधन सामग्रीचं शस्त्र बनवतो आणि जगाला धमकवण्याचं काम करतो, जगाचे हात पिरगळण्याचं काम करतो. चीनने हे रेअर अर्थबद्दल केलेलं होतं. चीनकडे जगातले जे रेअर अर्थ आहेत त्याचं जवळजवळ नव्वद टक्के नियंत्रण आहे. चीनने या रेअर अर्थचा वापर करून अमेरिकेचे सुद्धा हात पिरगळले होते. जगातल्या अनेक देशांना धमकावण्याचा प्रयत्न केला होता. आता तेलाच्या बाबतीत अमेरिका तेच करताना दिसतोय. याच्यातला मूलभूत फरक फक्त एवढाच आहे, महत्वाचा फरक फक्त एवढाच आहे की चीन ज्या रेअर अर्थचा वापर करून जगाला धमकवत होतं ती रेअर अर्थ मिनरल चीनची स्वतःची होती आणि इथे अमेरिका व्हेनेझुएलाचं तेल बंद करा, इराणचं तेल बंद करा असे प्रकार करतोय. म्हणजे दुसऱ्याची जी साधन सामुग्री आहे ती आपल्या कब्जात घ्यायची, ती आपल्या टाचेखाली घ्यायची आणि त्याचा वापर करून जगाला धमकवायचं, असा अमेरिकेचा प्रकार आहे. अमेरिकेचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की जे जे देश त्या त्या देशातल्या साधन सामुग्रीमुळे सुजलाम सुफलाम होते अशा प्रत्येक देशाकडे अमेरिकेची वक्रदृष्टी वळली आणि त्यांच्या साधन सामग्रीचा कब्जा घेण्याचा प्रयत्न अमेरिकेने केला आणि हा प्रयत्न केल्यानंतर ते देश बर्बाद झाले, बेचिराग झाले. लिबियामध्ये हेच झालं, इराकमध्ये हेच झालं. लिबियाचा मोरम गद्दाफी आणि इराकचा सर्वेसर्वा सद्दाम हुसेन यांचा काटा का काढण्यात आला? कारण या देशांकडे भरभरून तेल होतं, हे देश संपन्न होते, हे देश श्रीमंत होते, परंतु ते अमेरिकेच्या कलाने वागले नाहीत. त्यांनी अमेरिकेच्या डॉलरची मातब्बरी झुगारून देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे अमेरिकेने या हुकुमशहांना बर्बाद करून टाकला आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचा देश सुद्धा बेचिराग करून टाकला. आता तेच व्हेनेझुएलाच्या बद्दल घडताना दिसतंय. म्हणजे तुमच्या देशाकडे श्रीमंती आहे आणि ती श्रीमंती सांभाळण्या इतपत सज्जता जर तुमच्याकडे नाहीये, तुमच्याकडे लष्कर नाहीये, तुमच्याकडे जर मसल पॉवर नाहीये तर अमेरिका लगेच तुम्हाला टाचेखाली चिरडून टाकतो. व्हेनेझुएलामध्ये अमेरिकेने जी वाटमारी केली ती जर पचली तर भविष्यामध्ये जगातील अनेक देश अडचणीत येण्याची शक्यता आहे. व्हेनेझुएलावर कारवाई केल्यानंतर अमेरिकेने मेक्सिकोला धमकी दिली, कोलंबियाला धमकी दिली. मेक्सिकोला का धमकी दिली? मेक्सिकोकडे जगातले चांदीचे सर्वाधिक साठे आहेत. आता चांदीच्या किमती किती वधारलेल्या आहेत हे आपल्याला माहिती आहे. तांब्याच्या किमती प्रचंड वधारलेल्या आहेत, ज्या तांब्याच्या सर्वाधिक खाणी चिलीमध्ये आहेत. हा देश सुद्धा दक्षिण अमेरिकेतला आहे आणि दक्षिण अमेरिकेतल्या देशांवर अमेरिकेची नजर अशासाठी आहे कारण त्यांना असं वाटतं की दक्षिण अमेरिका ही अमेरिकेचं बॅकयार्ड आहे, म्हणजे घराच्या मागचं अंगण आहे आणि तिथे खेळण्याचा अधिकार फक्त आम्हालाच आहे. व्हेनेझुएलावर अमेरिकेने जी काही कारवाई केली त्याचा अमेरिकेच्या दृष्टीने शेवट गोड होणार आहे का, याची शक्यता खूप कमी आहे. अमेरिकेकडे अत्यंत प्रशिक्षित अशा प्रकारचा स्पेशल फोर्स आहे आणि या स्पेशल फोर्सची जी क्षमता आहे ती जगाने पाहिलेली आहे. परंतु ही क्षमता कोणत्या प्रकारची क्षमता आहे? एखाद्या देशावर विजेच्या कडकडाटासारखी जर कारवाई करायची आहे, म्हणजे क्विक ॲक्शन घ्यायची आहे, तर हा स्पेशल फोर्स निश्चितपणे घेऊ शकतो. आणि जशा प्रकारची कारवाई त्यांनी इराकमध्ये सद्दाम हुसेनच्या विरोधात केली, लिबियामध्ये मोहरम गद्दाफीच्या विरोधात केली, जशा प्रकारची कारवाई अबोटाबादमध्ये त्यांनी ओसामा बिन लादेन याच्या विरोधात केली, तशा प्रकारच्या कारवाईमध्ये अमेरिकेचा स्पेशल फोर्स नेहमी यशस्वी ठरलेला आहे. परंतु एखाद्या देशाशी जेव्हा प्रदीर्घ लढाई देण्याची वेळ येते तेव्हा अमेरिकेचं सैन्य माती खातं हे आपण दोनदा बघितलेलं आहे, अत्यंत ठसठशीतपणे बघितलेलं आहे. अमेरिकेला व्हिएतनाममध्ये मार खावा लागला, अमेरिकेला अफगाणिस्तानमध्ये मार खावा लागला, हे सगळ्यात ताजं उदाहरण आहे. म्हणजे जिथे गुरिला वॉर होतं, जिथे युद्ध प्रदीर्घकाळ रेंगाळतं, अशा परिस्थितीमध्ये अमेरिकन सैन्य फार काळ टिकाऊ धरू शकत नाही. हा अमेरिकेचा इतिहास आहे आणि तोच अमेरिकेचा इतिहास व्हेनेझुएलामध्ये त्याची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. विशेष करून व्हिएतनाम आणि अफगाणिस्तानमध्ये जी लढाई होती ती प्रदीर्घकाळ चालली आणि या लढाईमध्ये अमेरिकेचे जे हाल झाले ते सगळ्या जगाने बघितलेले आहेत. आता व्हेनेझुएलाची सुद्धा परिस्थिती तशा प्रकारची होण्याची शक्यता आहे, कारण व्हेनेझुएलाचं जे तेल आहे त्या तेलाचा जो उद्योग आहे त्या उद्योगामध्ये लष्कराचा थेट सहभाग आहे आणि हे जे लष्कर आहे ती अमेरिकेला ही लूट सहजी पचू देणार नाहीये. चीनचे आणि रशियाचे सुद्धा व्हेनेझुएलामध्ये प्रचंड मोठे इंटरेस्ट आहेत आणि हे इंटरेस्ट त्यांना भाग पडतील की अमेरिकेच्या विरोधात ते फुटीरांना प्रचंड मोठी मदत करतील, रसद देतील. म्हणजे भविष्यामध्ये असं होऊ शकेल की मोठ्या प्रमाणामध्ये गुरिल्ला वॉर होऊ शकेल. लष्कराचे काही गट अमेरिकेला मदत करतील, काही गट अमेरिकेच्या विरोधात उतरतील, परंतु अमेरिकेने जो काही खेळ केलेला आहे व्हेनेझुएलामध्ये तो खेळ त्यांना जड जाण्याची शक्यता आहे, कारण इथे अमेरिका रक्तबंबाळ होण्याची शक्यता आहे. जे अफगाणिस्तानमध्ये झालं तीच परिस्थिती व्हेनेझुएलामध्ये होण्याची शक्यता आहे, कारण व्हेनेझुएलाच्या पाठीशी चीन आणि रशिया हे देश खंबीरपणे उभे राहतील. त्यांना शस्त्रांची, त्यांना पैशाची कोणत्याही प्रकारे कमतरता पडणार नाही याची काळजी हे दोन्ही देश निश्चितपणे घेतील. मादुरो यांच्या विरोधात ट्रम्प यांनी जी काही कारवाई केली आहे त्याचं एक कारण तर स्पष्ट आहे, जग जाहीर आहे की अमेरिकेचं अर्थकारण डळमळत आहे आणि या डळमळत्या अर्थकारणाला व्हेनेझुएलाच्या तेलाचा आधार हवा आहे. परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेमध्ये ट्रम्प यांच्या पक्षाचं राजकारण सुद्धा डळमळायला लागलं होतं. अलीकडे ज्या मेयर पदासाठी निवडणुका झाल्या, अनेक ठिकाणी असे मेयर जिंकून आले जे रिपब्लिकन पक्षाचे नव्हते, जे रिपब्लिकन पक्षाच्या विरोधात होते. न्यूयॉर्कमध्ये जोहरान ममदानीसारखा माणूस जिंकून आला आणि याच्यामुळे एक गोष्ट स्पष्ट झाली की अमेरिकेमध्ये Donald Trump आणि त्यांच्या रिपब्लिकन पक्षाची जी लोकप्रियता आहे ती प्रचंड घसरणीला लागलेली आहे आणि ती सावरण्यासाठी ट्रम्प यांनी व्हेनेझुएलावर हल्ला केला असं मानायला वाव आहे.
डेमोक्रॅट पक्षाचे नेते आता व्हेनेझुएलावर जे अमेरिकेने आक्रमण केलं, जी कारवाई केली, त्या कारवाईचा प्रचंड मोठा निषेध करताना दिसत आहेत. कमला हॅरिस उघडपणे ट्रम्प यांना खडे बोल सुनावताना दिसत आहेत. परंतु ट्रम्प यांची अडचण ही नाहीये, कारण देशात जो विरोधी पक्ष असतो तो सरकारच्या धोरणांना समर्थन देईल, पाठिंबा देईल याची शक्यता खूप कमी असते. आपल्याला माहिती आहे, भारतामध्ये आपण याचं उदाहरण रोज बघत असतो. मोदी सरकारच्या धोरणांना काँग्रेस पक्षाचा नेहमी विरोध असतो. मोदींनी जे काही केलं ते चुकीचं आहे असं ठरवण्याकडे काँग्रेस पक्षाचा कल असतो. त्यामुळे डेमोक्रॅट पक्ष अमेरिकेमध्ये जे काही करतोय त्याचं फार आश्चर्य वाटण्याचं कारण नाहीये. परंतु जे नेटोचे सदस्य देश आहेत ते सुद्धा ट्रम्प यांच्या विरोधात आवाज उठवताना दिसत आहेत. अमेरिकेने युरोपातल्या देशांशी जी नॉर्थ अटलांटिक ट्रिटी केली होती त्या नॅटोच्या सदस्य देशांमध्ये सुद्धा अमेरिकेच्या या कारवाईमुळे अस्वस्थता आहे. युकेचे पंतप्रधान कियर स्टार्मर यांची प्रतिक्रिया आलेली आहे. ते असं म्हणाले की अमेरिकेने व्हेनेझुएलावर जी कारवाई केली त्या कारवाईमध्ये युनायटेड किंगडमचा कोणताही सहभाग नव्हता आणि त्यांनी हात वर केलेले आहेत, आमचा काही संबंध नाहीये. आणि पुढे ते जे काही म्हणाले ते अत्यंत महत्वाचं आहे. ते असं म्हणाले की जगातल्या प्रत्येक देशाने आंतरराष्ट्रीय कायद्यांचं पालन केलं पाहिजे. आता एक गोष्ट उघड आहे, ट्रम्प यांनी व्हेनेझुएलामध्ये जे काही केलं ते काही आंतरराष्ट्रीय कायद्याच्या नुसार केलेलं नाहीये, त्यांनी उघड उघड उल्लंघन केलेलं आहे. त्यामुळे ट्रम्प यांचं नाव न घेता, अमेरिकेचं नाव न घेता स्टार्मर यांनी ट्रम्प यांना एक सणसणीत चपराक दिलेली आहे. आता जगामध्ये एखाद्या ठिकाणी जेव्हा मानवाधिकारांचं उल्लंघन होतं, एखाद्या देशाच्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन होतं, तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एकूणच जे केंद्र सरकार आहे ते केंद्र सरकारने काही ठाम भूमिका घ्यावी. जो देश मानवाधिकारांचं उल्लंघन करतो, एखाद्या देशाला तुडवण्याचं काम करतो, त्याच्या सार्वभौमत्वावर गदा आणण्याचं काम करतो, त्या देशाचा भारताने जळजळीत निषेध करावा अशी देशातल्या काही लोकांची अपेक्षा असते. आता व्हेनेझुएलाच्या घटनाक्रमावर भारताने जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती अत्यंत गुळमुळीत प्रतिक्रिया आहे, अत्यंत सौम्य प्रतिक्रिया आहे. भारताने असं म्हटलं की आम्ही परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहोत आणि चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यात यावा. जगातल्या प्रत्येक घडामोडीनंतर भारताने धर्मकाटा हातात घेतला पाहिजे. धर्मकाटा म्हणजे इन्साफ का तराजू हातात घेतला पाहिजे. जस्टिस चौधरीच्या भूमिकेमध्ये आलं पाहिजे, रामशास्त्री प्रभुणे यांच्या भूमिकेमध्ये आलं पाहिजे आणि न्यायदान केलं पाहिजे अशी काही लोकांची अपेक्षा असते. त्यांना भारताच्या अशा प्रकारच्या गुळमुळीत प्रतिक्रिया अजिबात मान्य नाही आहेत. परंतु मोदी सरकार ते करण्याच्या भानगडीत पडत नाही, कारण याच्यापूर्वी आपण ते अनेकदा केलेलं आहे आणि स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. आपण पॅलेस्टाईनच्या प्रकरणामध्ये शंभर वेळा कोकललो, इस्रायल सारख्या दोस्त राष्ट्राला आपण अनेक वर्ष नाराज केलं. आता इस्रायल आपल्यासोबत आहे एक गोष्ट वेगळी, परंतु एक काळ असा होता की इस्रायलशी आपण थेट संबंध सुद्धा ठेवत नव्हतो, म्हणजे आपण आपलं अहित करत होतो. आणि ही जी राजकीय भूमिका आहे ती मोदी सरकारने नाकारलेली आहे. जी काँग्रेसच्या राज्यकर्त्यांनी शिरोधार्य धरली ती भूमिका मोदी सरकारने पायदळी तुडवलेली दिसते. भारताचा हिशोब सरळ आहे, जगात काही झालं तरी आमचा फायदा झाला पाहिजे. आता युक्रेनवर रशियाने आक्रमण केलं, युरोपने आणि अमेरिकेने रशियाला आक्रमक ठरवलं. आता भारताने याच्या प्रकरणामध्ये काय भूमिका घेतली पाहिजे होती?
काँग्रेसच्या काळामध्ये जी भूमिका आपण घेतली होती त्याचा जर विचार केला तर भारताने रशियाचा निषेध केला पाहिजे होता, परंतु भारत या भानगडीत पडला नाही. भारताने रशियाकडून स्वस्तात तेल विकत घेतलं आणि या तेलाची खरेदी करत करत भारताने स्वतःच्या पैशाची प्रचंड बचत केली, आपल्या अर्थकारणाला सावरण्याचा प्रयत्न केला. आपल्या देशामध्ये जो महागाईचा दर किमान पातळीवर आलेला आहे त्याचं कारण रशियाचं तेल आहे हे लक्षात ठेवा. जर भारताने उगाच रशियाशी पंगे घेतले असते तर आपल्याला काय करावं लागलं असतं? आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतून महागडं तेल विकत घ्यावं लागलं असतं, आपल्याला भुर्दंड सोसावा लागला असता. भारताने आपलं हित पाहिलं आणि ते हित भारतीयांच्या पथ्यावर पडलेलं दिसतं. गेल्या दोन अडीच दशकामध्ये व्हेनेझुएलावर चीनची जबरदस्त पकड निर्माण झाली होती. तिकडच्या संसाधनांवर चीनची पकड निर्माण झाली होती. व्हेनेझुएलाकडे फक्त तेल नाहीये, त्यांच्याकडे सोनं आहे आणि रेअर अर्थमध्ये सुद्धा काही महत्त्वाचे घटक व्हेनेझुएलामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सापडतात. तर अशा देशावर चीनची पकड निर्माण झाली होती आणि चीन हा भारताचा उघड उघड शत्रू देश आहे. चीन जर मजबूत होतो तर त्याचा धोका भारताला आहे. अमेरिकेने व्हेनेझुएलावर जी कारवाई केलेली आहे त्या कारवाईच्या माध्यमातून त्याने चीनचं पेकाट मोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हेनेझुएलावर जी चीनची पकड आहे ती ढिली करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे भारताने या कारवाईमध्ये खुश झालं पाहिजे. भारताच्या जवळजवळ दहा लिस्टेड कंपन्यांनी व्हेनेझुएलामध्ये गुंतवणूक केली होती आणि अमेरिकेच्या निर्बंधामुळे ही गुंतवणूक जवळजवळ अडकली होती. भारताने आता तिथे अमेरिकेचा जर काही प्रभाव निर्माण झाला तर O N G C, Indian Oil सारख्या कंपन्यांनी जी गुंतवणूक केलेली आहे, जी काही अब्ज डॉलरमध्ये आहे, ती कशी बाहेर निघेल, भारताला तो पैसा कसा मिळेल असा प्रयत्न केला पाहिजे. तेलाची जी काही वाटमारी होणार आहे त्याच्यामध्ये भारताला सुद्धा काही वाटा मिळाला तर तो मिळवण्याचा प्रयत्न भारताने केला पाहिजे. मोदी सरकार नेमकं तेच करणार, मी तुम्हाला सांगतो. आता अमेरिकेने मादुरो यांच्यावर कारवाई केलेली आहे. चीन ही जी काही कारवाई आहे ती फक्त बघत बसणार नाहीये. चीन सुद्धा काहीतरी वचपा काढण्याचा प्रयत्न करणार, अमेरिकेला कुठेतरी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करणार, अमेरिकेचं नुकसान करण्याचा प्रयत्न करणार. एक जागतिक महासत्ता आणि दुसरा असा देश जो जागतिक महासत्ता बनण्याचा प्रयत्न करतोय, या दोन शक्तींमधला हा संघर्ष आहे. या दोघांमध्ये संघर्ष व्हावा, दोघांचा रक्तपात व्हावा, दोघेही कमजोर व्हावेत आणि या काळामध्ये भारताने फक्त आपलं बळ वाढवत राहावं, आपली शस्त्रसज्जता वाढवत राहावी, अशा प्रकारचे प्रयत्न करावे की जेणेकरून भारताचा भविष्यामध्ये व्हेनेझुएला होणार नाही. तर भारत सध्या तेच करतोय. त्यामुळे मोदी सरकारचं जे धोरण आहे, मोदी सरकारच्या ज्या गुळमुळीत प्रतिक्रिया आहेत त्यांचं स्वागत केलं पाहिजे. एकेकाळी मी तुम्हाला सांगितलं की पॅलेस्टाईन सारख्या देशाचं समर्थन करून आपण आपल्या पायावर धोंडा मारून घेतलेला आहे. आजचे जे राज्यकर्ते आहेत ते शहाणे आहेत, ते असा मूर्खपणा करत नाहीत. त्यामुळे मोदींच्या ज्या गुळमुळीत प्रतिक्रिया आहेत त्याचं कौतुक व्हायला पाहिजे, त्याचं स्वागत व्हायला पाहिजे. अमेरिकेने व्हेनेझुएलावर जी कारवाई केली त्या कारवाईमुळे जगाच्या एकूणच राजकारणाला उकळी आलेली आहे. जग अक्षरशः तिसऱ्या महायुद्धाच्या तोंडावर उभं आहे. या सगळ्या घटनाक्रमामध्ये भारताची भूमिका काय असावी, मोदी सरकारची जी भूमिका आहे ती योग्य आहे का, या संदर्भात आपल्यासमोर काही विचार मांडण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.